नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो मित्रांनो महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो आज आपण पाहतोय weekly currentaffairs पाहतोय मित्रांनो एका आठवड्याचे. ठीक आहे, 10 मार्च आज पहिला करंट अफेअर पाहूया आपण. आज 10 मार्च दिवसाचा CISF day होता. पहिला प्रश्न, फेडरल बँकेची पहिली ब्रँड अँबॅसेडर खालीलपैकी कोण बनले आहेत? उत्तर आहे विद्या बालन झालेल्या आहेत. मग 25 theme for all women and girls rights equality improvement कोणत्या दिनाचे होते, म्हणजे थीम होतं हे, तर आंतरराष्ट्रीय महिला दिनाचे होते. आपल्याला सर्वांना माहिती की आपण बाबा दर आठवड्याला आपण काय करतो, वीकली पुन्हा रिव्हिजन करतो, सिंगल सिंगल क्वेश्चन घेतो, जेणेकरून आपण याच्या अगोदर आपण डिटेल घेतलेलं असतं. ठीक आहे. तिसरा, नुकत्याच जाहीर झालेल्या ग्लास सिलिंग इंडेक्समध्ये 25 मध्ये अव्वल कोण आहे असा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. तर अव्वल स्पेन आहे. कोण आहे अव्वल? स्पेन आहे. स्पेन देश अव्वल आहे, लक्षात ठेवा. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. सगळे प्रश्न आपण कव्हरअप करण्याचं काम करतो, जेणेकरून सिंगल लाईन केले तर आपल्याला सगळ्या गोष्टी डोक्यात बसायला लागतात आणि जेणेकरून एकदा रिव्हिजन घेतलं की वीकली पूर्णपणे आपला काय होऊन जातो मित्रांनो, अभ्यास परफेक्ट होऊन जातो. त्यासाठी मी वीकली रिव्हिजन घेण्याचा मूळ उद्देश हा ठेवलेला आहे, जेणेकरून प्रत्येकाला त्याची मदत होते आणि मदत झाली की प्रत्येकाला हा प्रश्न आपल्याला समजायला लागतो. हा माझा मूळचा उद्देश आहे आणि त्या उद्देशानुसार मी काम करतोय. ठीक आहे, चलो चौथा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्यातील इलेक्ट्रॉनिक शहरांचे नाव रतन टाटा यांच्यावर ठेवण्यात आलेले आहे? तर आसाम राज्य, लक्षात ठेवा. पुढे, आंतरराष्ट्रीय पातळीवरचा माता रमाबाई आंबेडकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? सीमा पाटील यांना जाहीर झाला. जागतिक दहशतवाद निर्देशांक 25 मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर भारत 14व्या स्थानावरती आहे. पुढे, अलीकडे कोणत्या राज्य सरकारने कुटुंब केंद्रित नागरिक डेटाबेस स्थापन करण्याचा प्रस्ताव दिला आहे? तर लक्षात ठेवा, अरुणाचल प्रदेशने दिलेला आहे. अलीकडे बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात आलेले आहे? डॉक्टर मनमोहन सिंग. पुढे, Ministry of Micro Small and Medium Enterprises वित्तपुरवठा वाढवण्यासाठी टीमोटीमो भागीदारी सामंजस्य करार केलेला आहे. तर दोन्ही आहे, सिडबी आणि फेडरल बँक, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढे 10वा प्रश्न, कोणत्या बँकेने भारतीय हवाई दलासह हॅक प्रकल्प सुरू केला आहे? हॅक प्रकल्प सुरू करणारी बँक कोणती आहे? HDFC. Okay, ठीक आहे. पुढचा प्रश्न 11वा, इस्रायल संरक्षण दलाचे कितवे प्रमुख म्हणून झ्याल जमीर यांनी पदभार स्वीकारला आहे? तर ते 24वे आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कोणते राज्य सरकार शेतकऱ्यांना फक्त 5 रुपयात कायमस्वरूपी वीज जोडणी देणार आहेत? तर मध्य प्रदेश राज्य देणार आहे. देशात महिला स्टार्टअपमध्ये कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? तर महाराष्ट्र राज्य प्रथम स्थानावरती आहे. मिष्टी योजनेअंतर्गत 2 वर्षात खारफुटीच्या लागवडीमध्ये कोणत्या राज्याने भारतात आघाडी घेतलेली आहे? तर गुजरात राज्याने घेतलेली आहे.
कोणत्या देशात वार्षिक सी ड्रॅगन लष्करी सराव आयोजित करण्यात आला आहे? तर उत्तर आहे अमेरिका देशात आयोजित करण्यात आला आहे. अलीकडे 5वे आशियाई महिला कबड्डी विजेतेपद कोणी जिंकले? तर आपला देश भारताने जिंकलेलं आहे. अलीकडे चर्चेत आलेल्या जुआंग ट्राईब कोणत्या भारतीय राज्यात राहते? लक्षात ठेवा कोणत्या, तर उत्तर आहे ओडिशा राज्यात आहे. पुढं गोविंद घाट ते हेमकुंड साहिब रोपवे प्रकल्पाला केंद्राने मान्यता दिली आहे. तो प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तराखंड राज्यात आहे. इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक्स अँड पीसने अलीकडे जाहीर केलेल्या ग्लोबल टेररिझम इंडेक्समध्ये अव्वल कोण आहे? बुर्किना फासो हे अव्वल देश आहे. अलीकडे कोणाला 2024चा EY उद्योजक पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? नितीन कामत यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पाहतोय 11 मार्च ICCने जाहीर केलेल्या एकदिवसीय क्रिकेट रँकिंगमध्ये विराट कोहलीने कितवे स्थान पटकावले? ऍक्च्युअली त्यावेळेस चौथं होतं मित्रांनो. आता सध्या पाहायला गेलं तर लक्षात ठेवा 5व्या स्थानावर विराट कोहली आहेत. पुढे ICC champions trophy 25 मध्ये किती संघ सहभागी होते? 8 संघ सहभागी होते. ठीक आहे. केंद्र सरकारने मार्च 25 मध्ये इंडिया AI मिशनसाठी अंदाजे किती कोटीची तरतूद केली आहे? 10,371 कोटीची. माधव व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशातील हे देशातील टिंबटिंबवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषणा झाली आहे, तर ते 58वे आहे. कितवे? 58. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, पहिले इलेक्ट्रॉनिक टॉय हॅकथॉन ई टॉयकॅथॉन 25 कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? तर लक्षात ठेवा इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. ठीक आहे. ग्रीडकॉन 25 आंतरराष्ट्रीय परिषद आणि प्रदर्शनाचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? तर लक्षात ठेवा सिंपल लॉजिक्स आहे, तर नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. पुढं 1 ते 4 मे दरम्यान जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषदेचे पहिले संस्करण कुठे होणार आहे? तर मुंबईमध्ये होणार आहे. नॅशनल मिनरल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आणि लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? अमिताभ मुखर्जी. पुढे भारत सरकारने कलकत्ता उच्च न्यायालयाच्या विद्यमान न्यायाधीश जयमाल्य बागची यांची सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती अधिसूचितपणे केली, अधिकृतपणे अधिसूचित केली. तर उत्तर आहे जयमाला बागची यांची केली. वार्षिक पत्र महोत्सव 25 कुठे आयोजित करण्यात येणार आहे? तर नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. महिलांसाठी सुरक्षेसाठी सरकारने कोणत्या सरकारने एक नवीन प्रोजेक्ट हिफाजत सुरू केला आहे? तर पंजाब सरकारने सुरू केला आहे. राष्ट्रीय महिला आयोग आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त टिंबटिंब नावाच्या विवाहपूर्व समुपदेशन केंद्राचा एक नवीन उपक्रम सुरू केला आहे. तर लक्षात ठेवा तेरे मेरे सपने. पुढे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी कोणत्या शहरात मायक्रोसॉफ्ट कॅम्पसची पायाभरणी केली आहे? तर नोएडामध्ये केलेली आहे.
सेमीकंडक्टर 25 साठी इंडिया इलेक्ट्रॉनिक्स अँड सेमीकंडक्टर असोसिएशनच्या टेक्नोवेशन स्टार्टअप पुरस्कार कोणी जिंकलाय? तर अग्नितने जिंकलेला आहे. ठीक आहे. या पुढे प्रोजेक्ट हिफाजत महिला सुरक्षा आणि प्रतिष्ठा सुनिश्चित करण्यासाठी कोणत्या सरकारने सुरू केली? तर पंजाब सरकारने सुरू केलेली आहे. भारताने टिंबटिंब टँकसाठी इंजन पुरवठ्यासाठी रशियन कंपनीसोबत करार केला आहे T-72. भारतातील पहिल्या AI सक्षम सौर उत्पादन लाईनचे उद्घाटन कोणी केले? प्रल्हाद जोशी यांनी केले आहे. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी दिल्ली येथे महिला समृद्धी योजना सुरू केली. तर किती हप्ता देणार आहे? 2500 रुपयाचा. पुढे चपचार कूट कोणत्या भारतीय राज्यातील प्रमुख सांस्कृतिक उत्सव आहे? तर तो मिझोरमचा आहे, लक्षात ठेवा. भारतातील कोणत्या क्षेपणास्त्राचे अलीकडे गांडीव असे नामकरण करण्यात आले? तर अस्त्र MK3 असे नामकरण करण्यात आलेले आहे. पाकिस्तान सरकारने अफगाण नागरिक कार्डधारकांना स्वेच्छेने देश सोडण्यासाठी अंतिम तारीख काय दिली आहे? तर 31 मार्च दिलेली आहे. ठीक आहे, लक्षात असो. पुढे 12 मार्च पाहतोय मित्रांनो, आपण तिसरा दिवस पाहतोय. 12 मार्च समता दिन होता, लक्षात ठेवा. माजी मुख्यमंत्री देशाचे संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण यांचे जन्मदिन जयंती, लक्षात ठेवा. नुकतेच आलेले अल्फ्रेड चक्रीवादळ कोणत्या देशात ते आहे? ऑस्ट्रेलिया, लक्षात असू दे. भारत कोणत्या देशासोबत खंजर 12 व्यायामाचे आयोजन करत आहे? किर्गिझिस्तान, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, मार्क कार्नी कोणत्या देशाचे पंतप्रधान झाले आहे? तर लक्षात ठेवा कॅनडाचे झालेले आहेत. पुढे जयपूर येथे नुकत्याच झालेल्या आयफा पुरस्कार 25 मध्ये कोणत्या चित्रपटाने सर्वाधिक बक्षीस मिळवले? तर लापता लेडीजने मिळवले. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच पार पडलेल्या ICC championship ट्रॉफीमध्ये player of the tournament कोणाला देण्यात आले? लक्षात ठेवा, player of the tournament Rachin Ravindra यांना देण्यात आले. आंतरराष्ट्रीय महिला न्यायाधीशांचा दिवस दरवर्षी मार्च महिन्यात कोणत्या तारखेला साजरा करतात? तर 10 मार्च रोजी साजरा करतात. पंतप्रधानांनी सुरत अन्न सुरक्षा संतृप्तीकरण मोहीम अंतर्गत किती किलो अन्नधान्य पुरवले जाते? तर 5 किलो. पुढं अलीकडे महाराष्ट्र सरकारने टिंबटिंब स्थापन करण्याची घोषणा केली आहे. तर लक्षात ठेवा, मीडिया मॉनिटरिंग सेंटरची घोषणा केली आहे. दरवर्षी जनऔषधी दिवस कधी साजरा केला जातो? तर 7 मार्च रोजी साजरा केला जातो. अलीकडे सायना नेहवाल कोणत्या कंपनीच्या ब्रँड अँबॅसेडर बनले आहेत? तर नारिका. पुढं वेटलँड वाईज यूज श्रेणीतील वार्षिक प्रतिष्ठित रामसर पुरस्कार जिंकणारे नुकताच पहिला भारतीय कोण बनला आहे? तर डॉक्टर जयश्री व्यंकटेशन बनले आहेत. ठीक आहे. कोणत्या राज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र असलेल्या रुपे कार्डचे अनावरण केले? ऑब्विसली आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली होती? तर ती इराणमध्ये आयोजित करण्यात आली होती. अलीकडे SC 2000 semi cryogenic engine यशस्वी चाचणी कोणी केली आहे? तर आपल्या इस्रोने केलेली आहे. पुढे सॉरी, ओके, ठीक आहे. हा, कोणत्या राज्यातील माधव राष्ट्रीय उद्यानाला 58 व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यास केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने मंजुरी दिली? तर मध्य प्रदेश राज्याने मंजुरी दिली. वर्धा येथील महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? कुमुद शर्मा. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने अलीकडे कोचिंग सेंटरचे नियमन करण्याच्या विधेयकाला मंजुरी दिली? तर राजस्थान राज्याने. पुढे, साहित्य अकादमी सन 24 साठी मराठीसाठी अनुवाद पुरस्कार कोणाला जाहीर झाला? सुदर्शन आठवले यांना जाहीर झाला. नुकतेच 25 वर्ल्ड ज्युनियर बुद्धिबळ चॅम्पियनशिप कोण बनले आहे? तर प्रणव व्यंकटेशन बनलेले आहे. ठीक आहे. पुढे, जागतिक नवोन्मेष निर्देशांकात भारताचे 133 देशामध्ये कितवे स्थान आहे? 39वे स्थान आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडे कोणत्या राज्यात जी सफल आणि जी मैत्री योजना सुरू केली आहे? तर गुजरात राज्यात सुरू केली आहे. 13 मार्च पाहतो मित्रांनो आपण. ठीक आहे. अलीकडे ब्रँड फायनान्स इन्शुरन्स 100 अहवालानुसार कोणता LIC जगात सर्वात मजबूत विमा ब्रँड बनला आहे? तर थर्ड नंबरला तो बनलेला आहे. किती? तिसऱ्या नंबरला बनलेला आहे. धूम्रपान निषेध दिवस कधी साजरा केला जातो? तर 12 मार्च रोजी साजरा केला जातो. जगातील टॉप 20 सर्वाधिक प्रदूषित शहरामध्ये टिंबटिंब भारतीय शहरे आहेत, तर 13 भारतीय शहरे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे टिंबटिंब पहिले मंदिर कुठे बांधले जाणार? तर भिवंडीमध्ये बांधले जाणार आहे. PM internship योजना 25 ही टिंबटिंब मंत्रालयाच्या नेतृत्वाखाली एक सरकारी उपक्रम आहे, तर कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत येतो. भारताच्या इमिग्रेशन फ्रेमवर्कचे आधुनिकीकरण करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत गृहराज्यमंत्री टिंबटिंब यांनी संसदेत इमिग्रेशन अँड फॉरेनर्स बिल 25 सादर केले, तर उत्तर नित्यानंद राय यांनी केलेलं आहे. खंजर लष्करी सरावाची कोणती आवृत्ती आयोजित केली जात आहे? तर 12वी आवृत्ती जात आहे. स्टॉकहोम इंटरनॅशनल पीस रिसर्च इन्स्टिट्यूटच्या अलीकडील अहवालानुसार भारताने जगामध्ये कितवा सर्वात मोठा शस्त्रास्त्र आयातक देश आहे? तर दुसरा आहे. ज्याने नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या you go India व्हॅल्यूमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे, तर लक्षात ठेवा अमेझॉनने मिळवलेला आहे. GRM overseas लिमिटेडने त्यांच्या 10X classic चक्की फ्रेश आट्यासाठी एक नवीन मार्केटिंग मोहीम सुरू केली, ज्यामध्ये बॉलिवूड अभिनेता ब्रँड अँबॅसेडर आहे तर सलमान खान आहे. पुढे गुजरातमधील टिंबटिंब येथे शाश्वत मिथिला महोत्सव 25 चे आयोजित करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा कुठे आयोजित करण्यात आले असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे गांधीनगर, सुरत, वडोदरा. तर उत्तर आहे गांधीनगरमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. कुठं? लक्षात ठेवा गांधीनगर.
पुढे, कोणत्या भारतीय दूरसंचार कंपनीने स्पेस एक्स सोबत अलीकडे करार केलाय? तर एअरटेलने करार केलेला आहे. नुकताच भारतातील सर्वात श्रीमंत महिला कोण बनल्या? तर लक्षात ठेवा, रोशनी नाडर बनलेले आहेत. नुकतेच गुलमर्ग येथे खेलो इंडिया हिवाळी खेळ 25च्या दुसऱ्या टप्प्याचे उद्घाटन कोणी केले? तर मनोज सिन्हा यांनी केलेलं आहे. अलीकडे पंतप्रधान Modi the Grand Commander of the Order of the Star and Key of Indian Ocean कोणत्या देशात सर्वोच्च सन्मान मिळाला आहे? तर लक्षात ठेवा, मॉरिशस देशाचा मिळालेला आहे. नुकताच पयोधी मिल्क बँक कोठे सुरू करण्यात आली? आयएम्स दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. पुढे, अलीकडे भारत आणि कोणत्या देशाने पाणी, स्वच्छता आणि आरोग्य क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी करार केलेला आहे? तर नेपाळ देशासोबत आपण करार केलेला आहे. जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट बोर्ड कोणते आहे? तर BCCI आहे. पुढे, 24 मध्ये भारतीय विमान कंपनीला आसन क्षमतेच्या बाबतीत जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात वेगवान वाढणारी विमान कंपनी म्हणून स्थान देण्यात आले, तर इंडिगो एअरलाइन्सला देण्यात आलेले आहे. 29 मधील चॅम्पियन्स ट्रॉफीचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? म्हणजे क्रिकेटशी संबंधित आहे, तर आपला देश भारत, लक्षात. ठीक आहे, आपण पाहतोय 14 मार्चचा पाठ. 14 मार्च नद्यांसाठी आंतरराष्ट्रीय कृती दिन, जागतिक गणित दिन साजरा करतो. कोणते राज्य सरकार स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करेल? लक्षात ठेवा, आसाम राज्य करणार आहे. भारत सरकार युनिफाईड पेन्शन स्कीमसाठी किती कोटीची तरतूद करत आहे? 7,000 कोटी. पुढे तिसरा प्रश्न, चीन, इराण, रशिया आयोजित केलेल्या संयुक्त नौदल सरावामुळे मध्य पूर्वेतील अलीकडच्या भूराजकीय तणावात वाढ झाली आहे. आज टिंबटिंब 25 असे नाव देण्यात आले आहे. तर लक्षात ठेवा, मेरीटाईम सिक्युरिटी बेल्ट असे नाव देण्यात आलेले आहे. WHO मधील डेल्फ्ट युनिव्हर्सिटी ऑफ टेक्नॉलॉजी येथील डिजिटल एथिक्स सेंटरला हेल्थ गव्हर्नन्ससाठी कृत्रिम बुद्धिमत्ता व WHO सहयोग केंद्र म्हणून नियुक्त केले आहे. तर लक्षात ठेवा, नेदरलँड देशाच्या. पुढं, भारताचे पेटंट अर्ज एका दशकात टिंबटिंब झाले आहेत. ट्रेडमार्क 2.5 पट वाढले आहेत. डिझाईन फायलिंग तिप्पट वाढली, तर किती? दुप्पट वाढलेली आहे. ठीक आहे, पेटंट अर्ज. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिनाच्या 21 फेब्रुवारी टिंबटिंब वर्धापन दिनानिमित्त संकलित करण्यात आला आहे. मातृभाषा जतन आणि प्रचार करण्यासाठी समर्पित प्रयत्नांचे चतुर्थांश शतक साजरे झाले. तर उत्तर काय? 25वे. ठीक आहे. पुढे, अलीकडे 130व्या स्थापना दिनी नॅशनल आर्काइव्ज ऑफ इंडियाने कोणते मिशन सुरू केले? ज्ञान भारतम मिशन सुरू केलेलं आहे. United Nations Commission on the Status of वुमनची 69वी आवृत्ती नुकतीच कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर न्यूयॉर्कमध्ये आयोजित करण्यात आली आहे. अलीकडे भारताने कोणत्या देशाला ट्रायक्लोरो आयसोसायन्युरिक ऍसिडवर अँटी डम्पिंग शुल्क लागू केले आहे? तर चीन आणि जपान दोन्ही.
भारत कितवा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह 25 साली साजरा करतोय? 54वा सप्ताह साजरा करत आहे. दक्षिण जॉर्जिया बेटाजवळ अडकलेल्या जगातील सर्वात मोठ्या हिमखंडाचे नाव काय? A23A नाव आहे. जयस्वामी महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर तमिळनाडूमध्ये साजरा केला जातो. भारत कोणत्या देशात अटल बिहारी वाजपेयी संस्थेचे उद्घाटन करण्यात आले? तर मॉरिशस देशात उद्घाटन करण्यात आले आहे. सिप्रीच्या अहवालानुसार भारत कोणत्या देशाकडून सर्वाधिक शस्त्रे आयात करतो? तर रशिया देशाकडून आयात करतो. कोणत्या समुद्राचे ब्ल्यू फ्लॅग सर्टिफिकेशन तात्पुरते स्थगित करण्यात आले? तर ऋषिकोंडा बीच, आंध्र प्रदेश. हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशनचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली? तर विकास कौशल यांची नियुक्ती झाली आहे. 31 march 25 पर्यंत हरियाणातील हायड्रोजनवर चालणारी मार्गावर रेल्वे धावण्यास सुरुवात होण्याची अपेक्षा आहे. तर लक्षात ठेवा, जिंद ते सोनीपत. पुढं ज्येष्ठ पोलीस अधिकारी आयर्नमॅन म्हणून ओळखले जाणारे टिंबटिंब यांना महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमी ट्रस्ट वर्दी या काव्यग्रह संग्रहासाठी सुवर्ण पदक जाहीर करण्यात आले. तर लक्षात ठेवा, कृष्ण प्रकाश. मुलांच्या लसीकरणावर लक्ष देण्यासाठी ठेवण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने राईस ॲप सुरू केले? तर उत्तर प्रदेश राज्याने सुरू केले आहे. सरकारने पीएम मित्र पार्क उभारण्यासाठी किती ठिकाणी अंतिम ठेवली आहेत? तर लक्षात ठेवा, 1 2 3 4 5 6 7, तर 7 लक्षात ठेवा. पुढे एशियन क्रिकेट काउन्सिलच्या संचालक मंडळात भारताचे प्रतिनिधित्व कोण करेल? तर राजीव शुक्ला करणार आहेत. ठीक आहे, ओके. 15 मार्च पाहतोय मित्रांनो, कोणती महानगरपालिका ही अर्थसंकल्प स्वतंत्र हवामान प्रकरण समाविष्ट करणारी पहिली शहरी स्थानिक ठरली आहे? तर अहमदाबाद. संसदेने टिंबटिंब सुधारणा विधेयक 24 मंजूर केले आहे तेल क्षेत्रासाठी. उत्तर प्रदेश सरकारने देशातील पहिले कायमस्वरूपी कालग्राम मध्ये स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला, तर प्रयागराज. मिसेस युनिव्हर्स 25 साठी किताब कोणत्या भारतीयाने जिंकला आहे? अँजेला स्वामीने जिंकलेला आहे. शेतारा मोहीम कोणत्या राज्यात सुरू झाली आहे? शेतारा मोहीम जर पाहायला गेली कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. मित्रांनो, आपण जे काही पाठ घेतो हा पूर्ण वीकली भाग असतो आणि वीकलीमध्ये कंपल्सरी आपण सर्व रिव्हिजन घेतो आणि रिव्हिजन घेतल्याचा आपल्याला त्याचा फायदा होतो मित्रांनो, म्हणून आपण रिव्हिजन घेत असतो. तो उत्तर काय? तमिळनाडू. पाणी शाश्वत परिषद 25 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? नवी दिल्ली. ठीक आहे. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स ग्रँड प्री सुरू करण्यात आली आहे, कुठे सुरू करण्यात आली असं विचारलंय, तर नवी दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. भारताच्या कोणत्या राज्यात गिधाडांच्या संख्येत 2023च्या जनगणनेनुसार 12% वाढ होऊन एकूण 12,981 वर पोहोचली आहे? तर गिधाडांचा पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, याचं उत्तर आहे मित्रांनो मध्य प्रदेश. काय उत्तर आहे? मध्य प्रदेश.
कॉमनवेल्थ गेम्स फेडरेशनचे नुकतेच नाव काय बदलले आहे? ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट खूप महत्वाचा आहे. कॉमनवेल्थ स्पोर्ट्स असं नाव बदलण्यात आलेलं आहे. कोणत्या देशाच्या माजी राष्ट्राध्यक्षांना आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयात अटक करण्यात आलेली आहे? बघा मित्रांनो, हे सुद्धा माहित पाहिजे, फिलिपाईन्स. पुढे, भारतातील मुस्लिमच्या मधील साक्षरता दर दर दशकात 3 टक्क्याने किती टक्क्यांनी वाढलेला आहे? ठीक आहे, ऍक्च्युली 3 टक्क्याने किती टक्क्यांनी वाढलेला असा प्रश्न विचारला मित्रांनो, लक्षात ठेवा. दशकात विचारल्या प्रश्नाला मित्रांनो लक्षात ठेवा. तर आपल्याला माहित पाहिजे उत्तर की सिंपल आहे, 9.4 टक्क्यांनी वाढलेला आहे. विश्वाची उत्पत्ती उघड करण्यासाठी अलीकडे कोणी स्पेस सॉरी स्पे काय SPHEREX है ना, हे लॉन्च केले आहे? तर नासाने केलेलं आहे. कोणी केले लॉन्च? नासाने लॉन्च केलेलं आहे. पुढे, नुकतीच पूर्णपणे स्वयंचलित व्हॉट्सअप कर्ज वितरण सेवा सुरू केली आहे, तर रुपी 112ने सुरू केलेली आहे. ICC player of the 59व्या, ठीक आहे, ऍक्च्युली तर पाहिजे एका क्रिकेटरची फेब्रुवारी 25 मध्ये निवड झाली आहे, म्हणजे मंथ आहे फेब्रुवारी मंथची, म्हणजे मंथली जी निवड होते ते त्यासाठी. तर अलाना किंग ह्या फिमेल आहेत लक्षात ठेवा, फिमेल क्रिकेटर आहे लक्षात ठेवा, आणि शुभमन गिल या ह्या दोघांची निवड झालेली आहे. ठीक आहे. पुढे, अलीकडे बंगालच्या उपसागरात भारत आणि कोणत्या देशामध्ये कॉर्पोरेट करार झाला आहे? कॉर्पोरेट करार झाला आहे कोणत्या दोन देशादरम्यान झाले? तर उत्तर आहे बांगलादेश सोबत झालेला आहे. पुढे, दीर्घकालच्या अंतराळ मोहिमेसाठी वैद्यकीय मान्यता मिळालेला पहिला अपंग अंतराळ कोण ठरलेला आहे? सगळ्यांना माहिती, जॉन मॅकफॉल ठरलेला आहे. भारताच्या कोणत्या प्राणी संग्रहालयात वन्यजीवाचे डीएनए आणि ऊती नमुने जतन करण्यासाठी पहिली बायोबँक स्थापन करण्यात आलेली आहे? तर उत्तर आहे दार्जिलिंग प्राणी संग्रहालय. पुढे, अलीकडे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी पहिल्या स्मार्ट सिटी हॉस्पिटल पॅथॉलॉजी सेंटरचे उद्घाटन कोठे केले आहे? तर झाशीमध्ये केलेले आहे. पुढे 18वा, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या सिप्रीच्या अहवालानुसार जगातील सर्वात मोठा शस्त्र आयातकर्ता कोण बनलेला आहे? तर युक्रेन देश बनलेला आहे. पुढे 19वा प्रश्न, IQ air ने नुकत्याच जारी केलेल्या कितव्या वार्षिक जागतिक वायू गुणवत्ता अहवाल 24 मध्ये भारताला 5वे स्थान मिळाले आहेत? तर 9व्या, लक्षात ठेवा, कितव्या मित्रांनो? 9व्या आहे, सॉरी 9व्या नाही मित्रांनो, याचं उत्तर आहे, ठीक आहे, तर 7व्या आहेत, लक्षात ठेवा, कितव्या आहेत? 7व्या. ओके. पुढं, इंडियन बँक्स असोसिएशनच्या अधिकृतपणे घोषणा केली की टिंबटिंब यांनी त्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ पदभार स्वीकारला आहे.
तर कोणी स्वीकारले? अतुल कुमार गोयल. आणि शनिवारचा प्रश्न होता, नुकतीच जागतिक ज्युनियर बुद्धिबळ स्पर्धा 25 कोणी जिंकली आहे? तर प्रणव व्यंकटेशने जिंकलेली आहे. मित्रांनो, आपण सर्वचे सर्व भाग वीकली पाहिलेला आहे. वीकलीचा प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे आणि प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यासाठी वीकली मी घेतो. वीकली म्हणजे का की जो आपण अभ्यास करतो, जे रिव्हिजन होतं, हा सगळा भाग आपला कव्हर होण्याचं काम करतो. ठीक आहे, उद्या सोमवारी आपण रेग्युलर आपला लेक्चर कव्हर करूया. ठीक आहे, thank you.